मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा लढा जवळजवळ चाळीस वर्षापासून सुरू होता, ज्याला एस ई बी सीमध्ये, त्यानंतर परत ई डब्ल्यू एसमध्ये, त्यानंतर कुणबी दाखल्याची प्रक्रिया सुलभ करून जवळजवळ तीन पर्याय उपलब्ध झाले आणि त्याच्यानंतर ओपनचा देखील पर्याय उपलब्ध झाला. सध्याला मराठा समाजाकडे चार आरक्षणाचे पर्याय आहेत. परंतु आज पुन्हा एकदा मनोजदादा जरांगेंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मराठा समाज दिल्लीकडे कूच, असाच एकेकाळी तो पानिपतकडेही कूच केलेला होता, परंतु अभ्यास नव्हता, तिथल्या हवामानाचा अंदाज नव्हता, काय नव्हता, आपण अभ्यास न करता झालं पानिपतची लढाई आपण त्या ठिकाणी विस्कळीतपणे गेली. अशाच पद्धतीनं मराठे आज मुंबईकडे निघालेले आहेत. पण आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण काय मागतो आहोत, ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण पाहिजे. ही जी पंगत आहे ही पंगत शरद पवारांनी एकोणीसशे ब्याण्णव साली बसवली. पंक्तीला लेकरं ज्या वेळेला सरकार मायबाप आहे आणि सरकारला ही वेगवेगळ्या प्रकारची सगळी open, O B C, S C S T अशा प्रकारची वेगवेगळी लेकरं आहेत असं समजा. कुठल्याही लेकराला त्या ठिकाणी सरकार म्हणून दुसऱ्याच्या ताटात वाढलेला घास काढून तुला द्यायचा, मग त्याच्यावर अन्याय करायचा, हे सरकार म्हणून करता येत नाही. धाडसानं मला असं वाटतं की सरकारनं हे सांगितलं पाहिजे की सरकार म्हणून ते सगळ्यांसाठीच आहे आणि ते ज्या वेळेला सगळ्यांसाठी काम करतं, ते ओबीसीसाठी करतं, एस सी एस टीसाठी करतं, ओपनसाठी करतं, मराठ्यांसाठी करतं, अगदी छोट्यातले छोट्या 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 घटकांसाठी त्याला काम करावं लागतं. त्यामुळे जबाबदारी त्यांच्याकडे ते आहे. ओबीसींना दिलेलं आरक्षण पण टिकवण्याची जबाबदारी आहे, मराठ्यांचं एस सी बी सी टिकवण्याची जबाबदारी आहे, ओपनमधल्या घटकांना धक्का लागला नाही पाहिजे, हे सगळी जबाबदारी पार पाडत असताना याचं काढून त्याला दे हे सरकार कधीही करू शकत नाही. किंवा एक मराठा म्हणून, मी भाजपचा पदाधिकारी म्हणून बोलत नाही, मराठा क्रांती ठोक मोर्चाचा राज्याचा समन्वयक म्हणून बोलतोय की कुणाचं तरी काढून कुणाला तरी द्या, याच्यापेक्षा जर ओबीसी समाजाला त्या ठिकाणी दिलेलं आरक्षण जे आहे चुकीचं असेल तर आता नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जात निहाय जनगणना सुरू होते. जात निहाय जनगणनेचा डेटा येऊ द्या, डेटा आल्यानंतर कोर्टात जाता येईल ना. जर एखाद्याला आरक्षण चुकीचं दिलंय तर कोर्ट डिसाईड करेल. सरकार जर एखाद्याच्या ताटात वाढलेलं आहे आणि जरी चुकीचं वाढलेलं असलं, बरोबर वाढलेलं असलं, तर ते काढून घेण्याचा अधिकार सरकारला नाही आहे आणि सरकारने ते करू पण नाही. आता काय करावं मग? आता मराठा समाज यायला लागलेला आहे, मुंबईकडे तो कूच करतोय, तर माझी विनंती आहे, सरकारला पण विनंती आहे, या माध्यमातून जे काही सगळे पदाधिकारी वेगवेगळ्या पक्षाचे असतील, वेगवेगळे उद्योजक मुंबईतले असतील, वेगवेगळे आणखीन बाकी डबेवाल्यांपासून सगळे घटक असतील, मुंबईकरांची मुंबईकरांनी मराठा समाजाची सोय करावी.
एक दोन दिवस राहतील, मुंबई बघतील, गणपती बघतील, चौपाटी बघतील आणि मग आपापल्या घरी निघून जातील. एक ताकद मराठा समाजाची जी आहे ती दिसेल, सगळ्यांना दिसेल, अगदी जगाला दिसेल. देशाची आर्थिक राजधानी आहे, मराठा समाज आला आणि गेला. परंतु मराठा समाजाच्या ओबीसी मधल्या समावेशाच्या बाबतीमध्ये आज आपल्याला कारवाई कुठलीच होणार नाही हे धाडसानं सरकारनं सांगणं गरजेचं आहे. सरकार सुद्धा ती कारवाई करू शकत नाही, ती कारवाई फक्त कोर्ट करू शकतं. कधी? जेव्हा डेटा आल्यानंतर. पंच्याहत्तर वर्षामध्ये हे कुणीही काम केलेलं नाही. नरेंद्र मोदी साहेब जातनिहाय जनगणना करतायत. एकदा जातनिहाय जनगणनेचा डेटा समोर येऊ द्या. डेटा समोर आल्यानंतर ऑटोमॅटिकली ती मागणी जी आहे ती प्रोसेस होऊ शकते जर का न्यायालयामध्ये त्या पद्धतीनं योग्य भूमिका मांडली तर. दुसरं मला एक सांगायचं आहे की आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये संविधान हे झुंडशाहीवर चालत नाही. पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये कुठलंही आरक्षण हे आंदोलनामुळे मिळालेलं नाही. आपली भूमिका, डोक्यालिटी, टेक्निक आणि डेटा याच्यावरती ते आरक्षण वेगवेगळ्या घटकांना मिळालेलं आहे, पाठपुराव्यानं मिळालेलं आहे. कुठलंच आरक्षण हे आंदोलनामुळे मिळालेलं नाही. त्यामुळं मराठा सर या आरक्षणाच्या विषयामध्ये सहभाग आहे का, पाठिंबा आहे का, समाज म्हणून सगळ्यांना वाटतंय जायला, आपण मुंबईला गेलं पाहिजे, आपले प्रश्न सुटले पाहिजेत, नक्कीच सुटले पाहिजेत. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबच ते प्रश्न सोडवणार. एकमेव मुख्यमंत्री असे आहेत की ज्यांनी आत्तापर्यंत मराठा समाजाला सगळ्यात जास्त दिले, सगळ्यात जास्त. आणि अपेक्षा आहेत, समाजाची अपेक्षा आहे, मुख्यमंत्री झाल्यात, मागतायत, परंतु सरकारने सुद्धा ह्या कुठेतरी धाडसानं सांगितलं पाहिजे की एखाद्याला दिलेला घास काढणं हे सरकारचं अजिबात काम नाही आहे, वाढणं हे सरकारचं काम आहे. शरद पवारांनी एकोणीसशे ब्याण्णव साली पंगत गाठलेली आहे. ठीक आहे, आता हा सगळा विषय बऱ्यापैकी आता पुढे गेलेला आहे. काय म्हणतो आपण त्याला, ते ज्या पद्धतीनं चाललंय आंदोलन पुढं चाललंय बऱ्यापैकी. आता जर ठरवलंच असेल की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे गुंतवणूक येत आहे, मग रोजगार निर्मिती होतील, मग त्याच्यामध्ये आणखीन मराठवाड्यामध्ये रोजगार निर्मिती जास्त होतील, मराठ्यांची मुलं आणखीन कामाला लागतील, पण ते सगळं होऊ नये, कुठेतरी विस्कळीत व्हावं म्हणून जर कोण आंदोलन करत असेल आणि मग त्याच्यामधनं रोजगार संधी कमी होत असतील, तर मला असं वाटतंय की मनोजदादांनी सुद्धा याच्यावर विचार करणं गरजेचं आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जागतिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात येते आहे, याचा फटका कुठेतरी या गुंतवणुकीला बसला नाही पाहिजे. आपलं राज्य जे आहे ते एक नंबरला ठेवायचं, आपल्याला एक नंबरलाच राहिलं पाहिजे. नक्कीच मागण्यांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस जातनिहाय जनगणनेचा डेटा ज्यावेळी येईल त्यावेळी डेटावरती त्यावेळेला काम करता येईल. यात काय आहे की दिमाग से सोचो दिल से नाही. म्हणजे कधी कधी आपण मराठे एकदम अब्दाली आला, चला गेलो आपण पानिपतला गेलो, आपल्याला काही अभ्यास नाही, वेळ कुठली आहे माहीत नाही, थंडी पडली, पानिपतमध्ये हार झाली आणि मराठ्यांची सगळ्यात मोठी हार म्हणून पानिपतच्या लढाईमध्ये त्यामध्ये त्या इतिहासामध्ये नोंद झाली. आपल्याला दिमाग से सोचण्याची गरज आहे, म्हणजे विचार करण्याची गरज आहे. दिल से आपल्या भावना आणि हे सगळ्या गोष्टी ठीक आहे, परंतु आपण जर डोक्याने खेळलो तर नक्कीच सगळ्या प्रश्न जे आहेत ते सुटतील. म्हणजे मराठा समाजानं दिल से भावनासे भडकून आणि चला पानिपतला, गणेश उत्सवाच्याच दिवशी आपण निघालो होतो पानिपतला, पण आठवण करून देतो. ह्या ज्या काही जखमा आहेत ह्या जखमा अभ्यास न करता चढाईला लढाईला गेल्यामुळं ज्या आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पुन्हा एकदा मनोजदादांना पण विनंती आहे की दिमाग से सोचो, दिल से नहीं.